जय आदिवासी मित्रांनो, मग Satish Pathave. तर मित्रांनो परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज तुमच्यासाठी आल घेऊन आलो एकदम झकास व्हिडिओ. तर मित्रांनो आज आपले घरीच फणसाचं झाड आहे, तर ते आमची आत्ती आलती आज उडदावण्यावरून, तर त्या भाजी बनवायला म्हणजे एकदम भारी भाजी बनविते. त्याच्यामुळं आज आपण आपल्या आत्तीला भाजी बनवायला लावणार आहोत फणसाची. तिची बनवायची पद्धत कशी आहे ती आपण पण भाजी बनवतो, पण आत्तीच्या हातची भाजी एकच नंबर टेस्ट लागते, कारण याच्या अगोदर एकदा खाल्ले एकच नंबर भाजी लागते खायला. त्याच्यामुळं आज आपण आत्तीला भाजी खुडायला लावणार आहे. तर चला आता आपण आपण फणस घेऊन या.
पदन करून देऊ.
अन्वेषचा इकडं आंबा खायचा काम चालू आहे, त्या फार माखून गेला यार, कसं माखलाय. तर मित्रांनो अन्वेष पण भाजी खाणार आहे. तर त्यांना एक दिवस फणस पण म्हणजे असा आपण काय सांगतो वास घेऊन लगेच ओळखला तर.
पदन नको करू.
तर चला मित्रांनो आता देखा पुढं भाजी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ पूर्ण डिटेलमध्ये, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण देखा. आणि मित्रांनो चॅनल नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा आणि बाकीच्यांना पण शेअर करा, म्हणजे भाजी कशी बनवायची हे बाकीच्यांना पण माहीत होईल. तर मित्रांनो आपला हे फणसाचा झाड, तर आपण आज याचा एक चांगला कावळा हिरून फणस भाजीसाठी नेणार आहोत. तर अंगणातून आमची आत्ती आली, तर आमच्या आत्तीला ही भाजी बनवायची चांगली माहिती आहे. भाजी मग पण बनवितो, पण आज तिच्या हातची भाजी खायची, तर त्यासाठी आपण या कावळा हिरून फणस. चला तर आता आपण या फणस घ्या खोडून. इथे ह्या सगळी निबार फणसा, तर आपल्याला लागणार नाही कवळा फणस. कवळा फणस काय जवळपास दिसत नाही. तर आपण वरच चढून जाऊ आणि हिरू एखादा. ते एक फणस आहे, पण ह्या पण जवळजवळ निभरत आलाय. वरून आहे सगळी माठले. हा इथे एक आहे मित्रांनो, इथं भाजी जोगा ही आहे, तर आपण ह्याच खोडून घ्या. ह्या जरा निभरतच आलाय, पण आपण ह्याच खोडू.
मग चिक निघत मित्रांनो. ह्याला फणसाची भाजी, आज फणसाची भाजी आमची आत्ती बनवणार आहे. त्यांच्या भरपूर फणस राहतात, त्याच्यामुळे तिला बनवायची माहिती आहे. तर सगळ्यात पहिला अबे अजून आहे ना अन्वेष, फणस कसा सोलून घ्यायचा
मग तिकडं
ते तुम्हाला लईच त्याचाच का ताजा ताजा ना चिक लई चिक आहे.
हम्म.
तिकडे दे बाबा काय
मी बरं आहे ना.
हे बरं आहे, कापात नाही.
हम्म त्या बी जसं काय राहतं ना
हम्म.
ऐ, तुम्हाला मुकाट नाही बसत. गेला लगेच तिकडं तिकडं पप्पा झाले.
कवळाच आहे.
त्या मधला काढून टाकायचा ना,
हम्म. तुम्हाला काढून
टाकतो मटणासारखा तुकडा करून घ्यायचा.
Liu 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 Baba baga dagal dog dakal dog dakal dog Nang tashi jung Nasti lo Nai du te du.
झाले आता.
तर मित्रांनो फायनली आता आपले पूर्ण भाजी कापून झाले. आता आपण इथे बनवणार आहोत. तर बनवायची रेसिपी कशी आता कापायची. तर मित्रांनो आपली भाजी आता पूर्ण कापून झालेली आहे आणि आता आपण त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे मसाला. आपण घेतला एक पातेला आणि कांदा आणि आपण त्याच्यात आला लसूण पेस्ट पण टाकणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण कांदा कापून घ्या. तर आमच्या आत्या सांगितलं आज आपण याच्यात कढीपत्ता घालून येऊ, टेस्ट कशी येते. तर आज कढीपत्ता पण कापून आपण घेतली का तेव्हापासून कशी काप
<laughs> हा, ते काय भाजी तासून घ्यायची, कापायची, कांदा कापायचा, त्याच्यात सगळा कढीपत्ता मसाला सगळा घालायचा. झाला आता.
कशी कशी बनवायची
आता ह्यो कांदा घालून घ्यायचा, त्याच्यात कढीपत्ता टाकायचा, ते भाजी टाकायची, त्याच्यावर मसाला टाकायचा, मिरची मीठ.
नाही हो ना. हम्म हम्म मटणावानी करायची.
हम्म.
मित्रांनो, आज आपण फणसाची भाजी मटणासारखी बनवणार आहे. तर भाजी खायला एकदम मटणासारखीच लागत आहे, त्याच्यामुळं आज आमच्या आत्तीच्या हातची भाजी खाणार आहोत. त्या स्पेशल बनवणार आहे तिकडची, त्याच्यामुळं आज मीठ होतं ते ठेवायला आहे.
मीठ हो काय मीठ
तर चला मित्रांनो आता पुढची रेसिपी देखू. तर मित्रांनो सगळ्यात अगोदर चॅनल अजून कोणी सबस्क्रायबर नसं केला माझा चॅनल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. आणि भाजी फणसाची भाजी बनवायची एक वेगळ्या पद्धत आहे, तर ती बाकीच्यांना पण शेअर करा, म्हणजे कोणाला फणस भेटला तर भाजी बनवून येतील. तर चला आता सगळ्यात अगोदर आपण गॅस पेटवून घ्या.
हा टाकायची.
तर आपण सगळ्यात अगोदर घेतलाय कांदा टाकून,
ह्यो कांदा मसाला आहे ना,
हां हळद पावडर, कांदा मसाला
ही मिरची आहे का?
नाही मसालाच आहे, मिरची हेट आहे.
नाही. आणि मिरची ही
हम्म मिरची आपण घरगुतीच मिक्सरमध्ये दळलेली आहे.
कवडी भाऊ किती तिखट आहे, बस का?
काय मलाही माहित नाही, घ्या अंदाजे मग. हा बस झालं.
ह्यो मसाला आहे का?
हां हे व्हायाकांचा तर मटन चिकन मसाला काय तर व्हाया मलाही माहित नाही, पण काहीतरी व्हाया.
<laughs> करस कस तरी
हम्म कोणी मित्रांनो याच्यात टाकणार आहोत चिकन मसाला. तर चिकन मसाला आपण याला एकदम चिकनचे टेस्ट चिकन सारखंच लागत, त्याच्यामुळे आपण ते चिकन मसाला टाकून घेऊ.
Lu, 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 lu.
मस्तपैकी असं परतून घ्यायचा. तर आपण हे कांदा मस्तपैकी आता परतून घेतले. आता त्याच्यात आपण तेल टाकणार आहोत.
तेल टाकायचं.
आपण आता त्याच्यात घेतला तेल निघालो असा बहुत आहे. हा आहे का त्याच्यात आता थोडीशी आला लसूण पेस्ट टाकणार आहोत चव येईलसाठी. आपल्याकडे रेडीमेड होते त्याच्यामुळे आपण आला लसूण पेस्ट टाकली. त्यात आपण कढीपत्ता टाकून घेतला. कढीपत्ता पहिल्यांदाच टाकला आहे ना, मग काय मग चांगलं लागत
नाही आम काय मग टाकतो. हम्म.
काय मस्त कढीपत्ता टाकता, कढीपत्त्याने चांगला लागत.
कढीपत्त्यानंच भाजी तर.
आपल्याकडे एकदम फ्रेश कढीपत्ता होता त्याच्यामुळे आपण झाडाचा तोडून आणून लगेच टाकलाय. तर हे व्यवस्थित परतून घ्यायचं.
टाकत भाजी.
हम्म. तर त्यात आपण जे मगाशी फ फणस कापून घेतला होता त्याची भाजी टाकणार आहोत आपण. पाणी घ्यायला ना, तर त्यात आपण मीठ ॲड करणार.
मीठ टाकायचं,
मीठ टाकून घ्यायचं त्याच्यात. तर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, असे चांगले हलवून घ्यायचे.
मसाला टाकून घ्यायचा.
आपण जे मगाशी मसाला काढून ठेवला तर कांदा मसाला, म चिकन मसाला, हळद पावडर आणि मिरची ते आता आपण त्यात मिक्स करून घेतली व्यवस्थित. तर आपण त्याच्यात पाणी घालून घेतलं. अजून लागेल ना,
हम्म, पाणी अजून घेतो ना.
तर याच्यात आपण पाणी ओतून घेतलं आणि आता अशी शिजून द्यायची.
काय चालू होईल गाडी? Not not
आता ही शिजून मस्त द्यायची.
हम्म. अजून पाणी लागलं बस का.
नाही
तर मित्रांनो आवडा पाणी भर. मित्रांनो भाजीचा एकदम भारी वास सुटलाय. आता शिजल्यानंतरच आपण हिरो कशी लागते खायला.
कशी लागते
लू लू
तर, तर आता शि शिजल्यावर एकदम परफेक्ट तुम्हाला कळालं.
शिजल्याशिवाय नाही.
आता मग अगोदर एकदा खाली आतीन त्यांच्याच घरी, पण आज आपल्या घरी बनवलं. आपलेच घरचा फणस होता, त्या घरचा फणस कुठून आणला, पण त्या भाजीचा फणस नव्हता, त्यांच्या खालता त्या भाजीचा फणस होता. तर आपले फणसाची भाजी कशी लागते ते आता आपण खाऊन येऊ.
या भाजी.
अन्वेष पण सांगेल कशी झाली ती, नाही का? सांगशील ना?
हम्म खाना
भाजी खाणार का तू? तुला आवडेल ना?
अन्वेष पण भाजी खाणार आहे.
Lu lu lu.
तर तुम्हाला नक्कीच थोडक्यात आहे ना तो देईल कशी लागत आहे ती, आणि मला पण खायचं एक्साइटमेंट आहे. तर चला आता भाजी भाजी आता शिजून झाली आहे रा, एकदम सुक्की सुक्की मस्तपैकी झाली भाजी, शिजून अशी दिसत आहे. तर थोड्या टायमात मग खाऊन येरू कसं काय टेस्ट लागत त्याची. सगळी गँग आली का आज कामावर पण माणसं त्यांना देऊन येरू, त्यांचा रिव्ह्यू हिरू कसा येतो भाजीचा. तर चला आता थोडासा आपण अवकाश घ्यावं आणि थोड्या टायमानं जेवण करू. चला तर आपली भाजी तयार. काकू इकडून
थोडी.
भाजी तयार झाली. भाजी कशी झाली सांगा बरं का. खाऊ कसं लागत आहे, कसं लागत काकू?
चांगलं लागत आहे ना. नाही बा, खराब झालं.
मार खरा हम्म नाही
मला खराब लागत नाही लागत खराब.
भारी नाही लागत.
सांग का
हम्म, चांगला आहे मटणावाने.
चवदार.
<laughs> मटणावाला आम्ही एकदा खालता
मटणावाला आहे.
जरा मठा तांब्या तुम्हाला.
मटणावानेच लागत.
हम्म.
तर कसे बाबाला कसं लागत आहे?
भारी लागत होय, पण गव्हाची भाकरी थोडीशी.
हम्म खराट आहे ना.
मला नाही लागत खराब.
ह्यो काय घेऊन आला? काय सांग ना भाजी कशी झाली, कशी झाली?
मटणावर ना, मटणावर लागेल ना.
अन्वेषय सांग ना. मस्त लागत भाजी मित्रांनो खायला, एकदा नक्की करून याला.
माझे पण एक नंबर झाले.
अशा पद्धतीनं ही जरा वेगळी पद्धत आहे ना आमच्या आतींची, भारी लागत खायला,
मटणावर झाले.
मटणा लागत आहे. तर त्याच्यात म्हणजे एकदम साधे केले, थोडासा वाटण बिटण टाकून केलं ना तर एक नंबर. पाट्यावर मिरची मिरची वाटून. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण मिरची वाटून बनवणार आहोत भाजी. ही एकदम साधी होती तरी चव एकदम जबरदस्त चव आहे. तर चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.